आपले आरोग्य आपली जबाबदारी. आरोग्य टिप्स, डॉक्टरांचे मार्गदर्शन, आजार, उपचार, योगा, व्यायाम, आरोग्य चाचण्यांची माहिती. आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपले आरोग्य आपली जबाबदारी या खास कार्यक्रमात. आज आपण भेटणार आहोत ॲडव्होकेट बालाजी पांडुरंग मुळे यांना. लातूर कोर्टात स्टेनो म्हणून काम करताना त्यांना शुगर, बी पी, सांधेदुखी, डोक्याला मुंग्या अशा अनेक व्याधींनी घेरलं होतं. पण स्वामी विवेकानंद योग केंद्रात प्रवेश घेऊन ॲडव्होकेट चितळे बाबांच्या मार्गदर्शनाखाली योग साधना सुरू केली आणि आज संपूर्ण निरोगी, उत्साही आणि प्रेरणादायी जीवन ते जगत आहेत. चला तर मग ऐकूया त्यांचा हा प्रेरणादायी प्रवास.
मी ॲडव्होकेट बालाजी पांडुरंग मुळे. मी अगोदर कोर्टामध्ये स्टेनोग्राफर म्हणून काम करत होतो आणि त्यानंतर आता वकिली करतो आहे आणि गेली तेरा वर्षापासून मी योगाला येतो आहे, योग करतो आहे. मी नोकरीत असताना मला भरपूर व्याधी होत्या, शुगर होती, बी पी होता आणि बसून माझे जॉईंट सगळे दुसाय दुखायचे काम करते वेळेस. पण आता तेरा वर्षापासून मी योगा करतो आहे आणि योगा केल्यानंतर माझ्या तब्येतीमध्ये खूप फरक पडलेला आहे. मला शुगर खूप होती, बी पी होता. आता जेव्हापासून योगा करतो आहे तेव्हापासून खूप कंट्रोलमध्ये आलेला आहे बी पी, योगा, आणि मी आज खूप तंदुरुस्त आहे. तर माझी सगळ्या विनंती आहे मित्रांना, आता आम्ही बरेच रिटायर्ड असतो, सगळे मित्र येतो आणि इथं योगा करतो. आमचे बाबा आहेत, बाबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दररोज ते साडेपाच ते सातपर्यंत योगा करतो. योगामुळे आम्हाला भरपूर फायदे झालेले आहेत आणि त्याचा सगळ्यात मोठा फायदा आहे की आपलं शरीर जे आहे शेवटपर्यंत साथ देणारं जर कोण असेल तर आपलं शरीर आहे आणि त्या शरीरासाठी आम्ही दीड तास जवळपास दररोज देतो आणि त्यामुळं आम्हाला खूप फायदा झालेला आहे. बा बाबा आमचे ॲडव्होकेट चिताडे म्हणून बाबा जे आहेत ते आम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करतात. जेवणापासून ते रात्री झोपण्यापर्यंत सगळ्या सगळे त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करतात आणि त्याचा आम्हाला भरपूर फायदा झालेला आहे. आता आम्ही याच्यानंतर बरेच आमच्यापैकी खेळायला जातो, कोणी पोहायला जाते, असं तेही व्यायाम करतो आणि त्याचाही फायदा झालेला आहे भरपूर.
अ, बघू शकता की योगामुळे बी पी आणि शुगर यांचं कंट्रोलमध्ये आलेलं आहे. सर, अ, योगाच्या अगोदर खूप काही त्रास व्हायचा का तुम्हाला?
हा, योगाच्या अगोदर माझे पूर्ण जॉईंट दुखायचे, माझ्या डोक्यामध्ये अक्षरशः मुंग्या यायच्या, इथपर्यंत मला त्रास व्हायचा. तर त्याच्यानंतर योगा केल्यानंतर मला हा सगळा त्रास माझा कंप्लीट क्युअर झालेला आहे.
बघू शकता की योगा केल्यामुळे जे काही त्यांचा त्रास आहे संपूर्ण कमी झालेला आहे. या ठिकाणी अनेक नागरिक पण या ठिकाणी येऊन व्यायाम करत आहेत. या खरंच आपला आदर्श लातूरकर सर्व घेतलं पाहिजे आणि व्यायाम केलं पाहिजे. भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय. जय. मातरम. मातरम.